आता झाला शिवसेनेचा पुनर्जन्म. मी राहीन किंवा तू राहीन असा निर्वाणीचा इशारा उद्धव ठाकरेंनी गृहमंत्रालयाला दिला. शिवसैनिकांना संदेश देताना आपल्यावर कुणी हात उचलला तर जागेवर ठेवू नका, हा इशारा त्यांनी 2 वर्षांपूर्वीच द्यायला हवा होता. अनेक नेते कार्यकर्त्यांना दंडेली करून पक्ष संघटनेतून साईडला केले. त्यामुळे शिवसेनेची धार व दरारा कमी होऊ लागला. एक घाव दोन तुकडे हेच शिवसेनेचे बिरुद होय. शिवसैनिकांना कार्यक्रम देणे गरजेचे झाले होते. एखादा आमदार पुत्र उत्सवामध्ये गोळ्या झाडतो, एखादा आमदार पोलीस चौकीतच गोळी झाडतो. ही कायदा व सुव्यवस्थेची निघालेली लक्तरे होय. प्रचारामध्ये सुद्धा ईडी मागे लावू, सीबीआय कारवाई करू, प्रचार नका करू असले उद्योग मोकाट वाढले होते. जरांगेंच्या कार्यकर्त्यांना आडमार्गाने आत टाकायचे व इकडे सरकारी गोळ्या फुकटात उडवायच्या. यांच्या पॅकेटात लाथा घालायच्या कोणी? कायदा सर्वांनाच सारखा असतो. मग गोळीबहाद्दर तुपाशी तसेच जरांगेंचे कार्यकर्ते उपाशी हा फंडा हजम नाही होता. राज्याचे गृहमंत्री या नात्याने फडणवीसांनी जनाची नाही पण मनाची ठेवावी. उद्धव ठाकरेंनी ॲक्शन मोडवर येणे गरजेचे होते. शिवसेनेतील मरगळ आता झटकली जाईल. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.